नैसर्गिक आपत्ती आणि कोरोनाच्या संकटात सापडलेला शेतकरी आता अधिकच अडचणीत आला आहे. टोमॅटोला भाव नसल्यामुळे टोमॅटो रस्त्यावर फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. टोमॅटो मातीमोल झाल्यानं थेट रस्त्याच्या कडेला पुरा कोंडीसाठी टोमॅटोचे कॅरेटचे कॅरेट ओतून देण्यात आले आहे. टोमॅटो पिकाच्या खर्चगाडी खर्च देखील निघून नसल्यानं शेतकरी लोकांनी टोमॅटो कॅरेटला मार्केटला नेता असा निर्णय घेतला आहे की या टोमॅटोला रस्त्याच्या अलीकडे फेकून द्यायचे.
माझं नाव अ, रवींद्र सातपुते, राहणार सोनांबे, इथं जवळच राहतात. पांढुर्ली मार्केट चालू आहे, पण अ, टमाट्याला बाजार एकदम म्हणजे दोन तीन दिवसापासून एकदम कमी दर मिळून राहिला. ते फक्त वीस रुपये ते पंधरा रुपये जाळी म्हणजे कॅरेट असा मा भाव देत आहे. तर शेतातून बाहेर काढा, वीस रुपये खर्च आहे, मार्केटपर्यंत न्यायला वीस ते पंचवीस रुपये खर्च आहे. एकंदरीत खर्च त्याला असा पन्नास रुपये मार्केटपर्यंत जाईपर्यंतच आहे, पिकवायचा वेगळा. आणि तिथं तीस रुपये वीस रुपये असे मागता एक कॅरेट. त्याच्यामुळे आम्ही वाचायचंच पसंत केलं, गाया म्हशी खातील असं.
प्रतिनिधी अल्ताफ खानसह कुतुबुद्दीन काझी, MAHARASHTRA NEWS ten, Nashik.